अनेक रूप करून त्या दैत्यांचा नाश केला. तोच ना आठवा अवतार श्री भगवान कृष्णदेव. बोला पुंडलिक वरदे.
हरी विठ्ठल.
अरे हो, 16 शस्त्र 360 गवळींचा मेळा थाटमाट करून मधुरेच्या बाजारात जात आहे. त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आहे. हे काम मी न करता माझ्या सवंगडी पेंड्या आणि सुदामांना सांगतो. तरी मी त्यांना हाक मारतो. अरे पेंड्या, अरे सुदामा.
हॅलो देवा.
गाई राखी तो कुंजावणी, स्वर वाय मुरलीचा पडला काणी. गाई राखी तो कुंजावणी, स्वर बाय मुरलीचा पडला काणी. येतो धावत पळणी रे काना साध तुझी ऐकुणी. येतो धावत पळणी रे काना साध तुझी ऐकुणी. येतो धावत पळून रे काना साध तुझी ऐकुणी. येतो धावत पळत रे काना साध तुझी ऐकुणी. गाई राखी तो कुंजावणी, स्वर बाय मुरलीचा पडला कानी. गाई राखी तो कुंजावणी, स्वर बाय मुरलीचा पडला कानी. येतो धावत पळणी रे काना साध तुझी ऐकुणी. येतो धावत पळणी रे काना साध तुझी ऐकुणी. येतो धावत पळणी रे काना साध तुझी ऐकुणी. येतो धावत पळणी रे काना साध तुझी ऐकुणी.
अरे सुदामा, देवाने आपल्याला हाक मारले. चल, देवांचे आशीर्वाद घेऊ. देवांच्या चरणी प्रणाम.
अरे पेंड्या, अरे सुदामा, 16 शस्त्र 360 जणांचा मेळा थाटमाट करून मधुरेच्या बाजारात जात आहे. त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आहे. हे काम मी न करता तुमच्यावर सोपवत आहे. येतो मी.
जशी आज्ञा, आपण तुमच्यावानी जावा. सुदामा.
हो सुदामा.
अरे, 16 शस्त्र 360 माहिती तरी काय?
गोपिकांचा मेला.
हा, तुला जमतील?
आपल्याला जमणार नाही.
आपल्या दोघांना काय होणार नाही रे.
नाही नाही बुवा.
तुझा कोण सवंगडी आहे?
सवंगडी नाही रे, तुझ्या पण माहित आहे काय?
वाकडे आहे.
वाकडे आहे काय?
तो वाकड्या नसेल रे, आता आंब्याचा सीझन आहे ना, आंबे काढायला गेला असेल. बोबड्याला बोला, बोबड्याला. बोबड्या करेल काय पण? मी हाक मारू म्हणतोय. ए बोबड्या, अरे जवळपास दिसत नाही रे.
ए बोबड्या!
अले ताय ले ताय.
ए, इकडं ये, इकडं ये.
अले तात्याला ले.
अरे गंमत आहे, लवकर ये.
अले आलो ले आलो.
ये ये.
आलेले तुदामा या पेंद्याला, आलेले तुदामा या पेंद्याला, हाक तुम्हाला तो ताय काही तो लिहिल्या मी कोणत्या रानात एकलाच हाय. मी नावाचा बोबल्या ले माझा नाद करायचा नाही. मी नावाचा बोबल्या ले माझा नाद करायचा नाही. अरे अरे सुदामा, अरे अरे सुदामा, या पेंद्याला हाका तुम्हाला तो काय गाई जोडीला मी कुंजवनाला रानात एकलाच हाय. मी नावाचा बोबड्या माझा नाद करायचा नाही. मी नावाचा बोबड्या माझा नाद करायचा नाही. आलेले तुझा या पेंद्याला, आलेले तुझा माया पेंद्याला, हाक तुम्हाला तो ताय काही गोलीला मी कुंजवनाला नाद ऐकलत हाय. मी नावाचा बोबड्या माझा नाद करायचा नाही. मी नावाचा बोबड्या माझा नाद करायचा नाही.
काय झालं रे, सुटलास काय?
अरे सुदामा काय नाही चालतोच काय तू?
अरे तू असा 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 म्हटलं, लॉक कुठं झालास की काय?
अरे मेला तो आता. अरे आता आता म्हणजे काय मेला, कसले लांबतून आलो ना, माझी तप्पीला जाय तुटली. अरे तप्पीला जाय तू.
कपिला कपिला काय?
दल्ला तप्पीला जाय, तुला काय वाटतं तप्पीला ले, तप्पीला जाय म्हणजे. अरे दल्ल्या वलते नालाच लावली.